हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन सुंदर अशी ब्लाउज डिझाईन पाहणार आहोत. पार्टी वेअर ब्लाउज डिझाईन आहे ही आणि या डिझाईनचं सध्या खूप ट्रेंड चालू आहे. सध्या खूप शिवली जाते ही डिझाईन. तर आता डिझाईन शिवण्यासाठी मी ते गळ्याचं पॅटर्न कटिंग करून ठेवलेलं आहे. आता इथे गळ्याची रुंदी किती घ्यायची तर तुम्हाला हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता. इथे माझं 5.5 इंच शोल्डर आहे, आर्मोल पण 5.75 इंच आहे आणि 36 साईज चेस्टचा हा ब्लाऊज आहे. तुम्हाला जर शोल्डर खूप कमी हवं असेल तर तुम्ही 3 इंचापर्यंत गळा घेऊ शकता, पण मी इथे 2.5 इंच गळा घेणार आहे. 2.5 इंचामध्ये कम्फर्टेबल गळा बसतो आणि हा डीप नेक गळा असल्यामुळे 2.5 इंचच घेते. त्यापेक्षा जर जास्त घेतला तर ब्लाऊज शोल्डर उतरण्याची शक्यता असते, म्हणून मी इथे 2.5 इंचाचा गळा घेणार आहे. आता मी गळा रुंदी घेतलेली आहे. गळा रुंदी तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता, तुम्हाला हवी तेवढी. आता मी गळा रुंदी घेतलेली आहे, गळा खोली घेतलेली आहे आणि खालच्या बाजूने पण गळा रुंदी 2.5 इंचच घेतलेली आहे आणि हा बॉक्स आखून घेतलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने हा बॉक्स आखून घ्यायचा. आता इथे व्ही नेकचं कटिंग करणार आहोत आपण. आता व्ही नेकचं इथे कुठेही थोडा पण बाक द्यायचा नाही आहे, डायरेक्ट व्ही असा शेप द्यायचा आहे. खालच्या जिथं आपण खालपर्यंत गळ्याची खोली घेतलेली आहे तिथपर्यंत, आणि थोडासा अशा पद्धतीने तिरकस अजून एक लाईन आखा. आता गळ्याचं इथे मार्किंग करून झालेलं आहे. आता गळ्याचा जो व्ही शेप आहे तो आपण कट करून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने हा जो व्ही शेप आहे थोडासा खालच्या बाजूने अशा पद्धतीने थोडासा गोल आकार देऊन मग कट करायचा आहे. हा जर थोडासा कट नाही केला तर गळा खूप अरुंद बनतो, त्यामुळे थोडासा गळ्याला रुंदी वाढवण्यासाठी अशा पद्धतीने अर्धा इंच गळ्याला थोडासा गोल आकार द्यायचा आहे आणि मग कट करून घ्यायचा आहे. आता इथे गळ्याचं कटिंग करून झालेलं आहे. आता मी इथे कॅनव्हास वगैरे काही न वापरता सिंपल असं ब्लाऊजवरतीच गळ्याचं स्टिचिंग करून घेणार आहे. त्यासाठी ब्लाऊजची जी सुईची बाजू आहे, मेन ब्लाऊजचं जे कापड आहे त्याच्या सुईच्या बाजूने अस्तरचं कापड अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि त्याला एक 1/4 इंच शिलाई मार्जिन सोडून अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने 1/4 इंच शिलाई मारायची आणि गळा पूर्ण शिवून घ्यायचा आहे.
हे पहा, पूर्ण गळ्याला शिलाई मारून घेतलेली आहे. आता गळ्याचं इथं जो शेप आहे त्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे आणि हा सेंटरचा जो कट आहे तो कट जरा व्यवस्थित द्यायचा आहे, कारण इथून आपण अस्तर फोल्ड करणार आहोत आतमध्ये, तर ते इझिली फोल्ड व्हावं म्हणून कट द्यायचा आहे खालच्या बाजूने. आणि मग अस्तर अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून त्यावरती एकदम किनाऱ्यावरती शिलाई मारून दापटीप मारून घ्यायची आहे. अस्तर व ब्लाऊजचं कापड व्यवस्थित हाताने सेट करायचे आणि मग त्यावरती शिलाई मारायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित हाताने सेट करायचे कापड अस्तरचं आणि ब्लाऊजचं, कुठेही गोळा होणार नाही याची काळजी घेत पूर्ण गळ्याला दापटीप मारून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असताल आणि तुम्हाला जर माझे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील, शिलाईविषयी काही माहिती वगैरे टिप्स वगैरे पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचा आयकॉन जो आहे तो प्रेस करा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्या केल्या तुम्हाला सर्वात आधी व्हिडिओ पाहता येईल. आणि जर माझे व्हिडिओ आवडलास तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमच्या काही नवीन सजेशन असतील तर कमेंट पण करू शकता. हे पहा, मी गळ्याला पूर्ण कडेने दापटीप मारून घेतलेली आहे आणि आता जे अस्तरचं कापड आहे त्याला आपण चारही बाजूने शिलाई मारून घेणार आहोत. चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि जे काही एक्स्ट्राचं कापड आहे ते पण कट करून घ्यायचं आहे. चारही बाजूने शिलाई मारताना एवढी काळजी घ्यायची आहे की अस्तरचं कापड आणि ब्लाऊजचं कापड कुठेही गोळा होणार नाही. आता आपण इथे ब्लाऊजला अजून छान लुक यावं यासाठी नवीन अशी बो डिझाईन बनवणार आहोत. त्यासाठी मी 14 इंच लांब आणि 4.5 इंच रुंद अशी एक पट्टी घेतलेली आहे. त्यावरती अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. या पट्टीला चारही बाजूने टीप मारायची आहे आणि ही टीप मारताना एका बाजूने थोडंसं 1 इंच मार्जिन ओपन सोडायचं आहे. पाहू शकता मी इथे थोडंसं ओपन ठेवलेलं आहे. आता या ओपन भागातून हे कापड जे आहे ते पूर्ण उलटवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे कापड पूर्ण उलटवून घ्यायचं आहे आणि ह्याचे जे टोक आहेत ते पण व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. आता ते ओपन भाग पण बंद करून हे जे पॅटर्न तयार झालेला आहे ह्याच्या चारही बाजूने कडेवरती एकदम कडेवरती शिलाई मारून घ्यायची आहे. हे पाहू शकता. आता ह्याला सेंटरला फोल्ड करायचे, चॉकने मार्किंग करून ह्याला अशा छोटे छोटे प्लेट्स देऊन मशीनच्या साहाय्याने थोडंसं शिलाई मारून घ्यायची आहे किंवा सुई धाग्याने पण तुम्ही शिवून घेऊ शकता. पाहू शकता आता बोचा वरचा भाग तयार झालेला आहे. आता त्यासाठी आपण सेंटर not बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक पट्टी घेतलेली आहे 1.25 इंच रुंद. ह्याला दोन्ही बाजूने अशा पद्धतीने शिलाई मारून घेतलेली आहे आणि तिला सेंटरला फोल्ड करून ही पट्टी बनवलेली आहे. आता ही पट्टी हा जो पॅटर्न बनवला आहे त्याला अशा पद्धतीने गुंडाळायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. हे पाहू शकता अशा पद्धतीने वरचा भाग झालेला आहे. आता आपण खालच्या ज्या दोन स्ट्रिप्स असतात पट्ट्या त्या काढणार आहोत. तर आता त्यासाठी मी इथे 9 इंच लांब आणि 2 इंच रुंद अशा पट्ट्या घेतलेल्या आहेत. आता त्याला वरच्या बाजूने 1 इंच मार्जिन सोडायचे, अशा पद्धतीने 1 इंचावरती थोडीशी मार्किंग करायची आणि असं तिरकस शिलाई मारायची आहे. हे पाहू शकता तिरकस शिलाई मारली. आता ती शिलाई सरळ वरती घ्यायची आहे. या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. ही शिलाई पुन्हा एकदा मारून घ्यायची आहे, डबल शिलाई मारायची आहे, कारण ही शिलाई उसवू नये म्हणून डबल शिलाई मारून घ्यायची आहे त्याच शिलाईवरती. आणि जिथे आपण थोडासा आकार दिला आहे तिथे थोडासा कट देऊन घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने दुसरी पण पट्टी बनवून घ्यायची आहे. हे पहा दोन्ही पट्ट्या बनवून झालेल्या आहेत. आता या पट्ट्यांना उलटवून घ्यायचं आहे. एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने अशा पद्धतीने जी कोन त्रिकोणाची बाजू आहे, जिथे कोन काढलेला आहे त्या बाजूकडून अशा पद्धतीने ही पट्टी उलटून घ्यायची आहे आणि तो जो तिरकस आपण कोना काढलेला आहे तोही एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने दोन्ही पट्ट्या उलटून घ्यायच्या आहेत. हे पहा इकडं आपण जे कोना ठेवलेला आहे त्या बाजूकडूनच अशा पद्धतीने टोकदार वस्तू थोडीशी प्रेस करायचे कापड आणि मग आतमध्ये जातं ते, त्या पद्धतीने उलटून घ्यायचं आहे आणि टोक काढून घ्यायचा आहे. पाहू शकता दोन्ही पट्ट्या इथे तयार झालेल्या आहेत. आता या पट्ट्या कोणे एकमेकांना विरुद्ध दिशेने, हे पाहू शकता विरुद्ध दिशेने ठेवायच्या आहेत आणि ही एक पट्टी सरळ ठेवायची, त्यावरती दुसरी पट्टी तिरकस ठेवून त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. थोडंसं एक्स्ट्राचं कापड कट करून हे कापड व्यवस्थित आतमध्ये गोळा करून त्यावरती शिलाई मारायची आहे, जेणेकरून धागे निघणार नाही. हे अशा पद्धतीने थोडंसं आतमध्ये फोल्ड करायचे आणि त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. आता या दोन ड्रेप्स पण तयार झालेल्या आहेत. आता आपण जे बो बनवलेला आहे तो ह्यावरती ठेवायचा आहे आणि सुई धाग्याच्या साहाय्याने व्यवस्थित हे एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. शिलाईची मशीन जर मारली तर वरच्या बाजूने शिलाई दिसते, त्यामुळे सुई धागा वापरूनच ह्याला जोडून घ्यायचा आहे.
हे पण शिलाईच्या साहाय्याने जोडून घ्यायचं आहे हे. आणि ब्लाऊजला पण जो आपण सेंटर काढलेला आहे, बरोबर सेंटर जो नॉच आहे, सेंटरचा जो कट आहे तिथे हा बो एकदम सेंटरला ठेवायचा आहे आणि सुई धाग्यानेच ह्याला जोडून घ्यायचा आहे. हे पाहू शकता आतल्या बाजूने अशा पद्धतीने 2-3 टाके टाकून घ्यायचे आणि धागा व्यवस्थित लॉक करून मग हा कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता इथे सुंदर अशी ब्लाउज डिजाइन तयार झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.